बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक कॅप्टन सुरेंद्र सुर्वे यांचं आत्मकथन 1971 आणि तोफा धडाडल्या. प्रकरण पाचवे, हुसेनीवाला ब्रिज. 1971च्या भारत पाक युद्धामध्ये फिरोजपूर शहराचे रक्षण करण्यासाठी सतलज नदीच्या पश्चिम तीरावर लढणाऱ्या 15 पंजाब बटालियनने पराक्रमाची शर्थ केली होती. या बटालियनबरोबर माझा एक मित्र कॅप्टन मथारू तोफखान्याचा OP officer म्हणून बिनीच्या पायदळ कंपनीबरोबर सतलज नदीच्या पश्चिम तीरावर होता. फिरोजपूर शहरापासून साधारण 8 किलोमीटर अंतरावर शहराच्या पश्चिमेस सतलज नदी वाहते. बारमाही भरभरून वाहणाऱ्या या नदीचे पात्र खूपच उंच असून भारत पाकिस्तानला जोडणारा एक महत्त्वाचा मार्ग या नदीवरून जात असल्याने त्यावर एक विस्तृत पूल बांधलेला आहे. या पुलावरून जाणाऱ्या दोन पदरी रस्त्यासोबतच बाजूने रेल्वे लाईनसुद्धा जात असल्याने पूल खूपच विस्तृत आणि भव्य दिसतो. हुसेनीवाला ब्रिज पार केल्यानंतर थोड्याच अंतरावर शहीद भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांच्या भव्य समाध्या आहेत आणि समाधीपासून साधारण 1 किलोमीटर अंतरावर आहे भारत पाक सीमेवरील प्रसिद्ध वाघा बॉर्डर. वाघा बॉर्डर येथे दररोज संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी दोन्ही देशांचे झेंडे खाली उतरवताना होणाऱ्या दोन्ही देशांच्या सैनिकांचे अटीतटीने होणारे रिट्रीटचे अत्यंत जोशपूर्ण ड्रिल बघण्यासाठी आजकाल पर्यटकांची येथे मोठी गर्दी होत असते. 3 डिसेंबर 1971ची संध्याकाळ. दिवसाची सुरुवात तशी नेहमीसारखीच झाली होती. एक सर्वसाधारण दिवस, पण या दिवसाच्या होणाऱ्या शेवटाची नोंद मात्र इतिहासात केली जाणार होती. कॅप्टन मथारू आपल्या काही युनिटच्या कामासाठी फिरोजपूरला गेले होते. दिवसा उजेडी युनिटची कामं उरकून सूर्यास्तापूर्वी परत आपल्या जागी हजर होण्यासाठी ते आपल्या जीपने परतत होते. फिरोजपूर येथील कामे आटोपून फिरोजपूर सोडेपर्यंत ते त्यांच्या कामात इतके गर्क होते की सरहद्दीवरील घडामोडीबद्दल त्यांना काही माहिती होण्याची शक्यताच नव्हती. सकाळी निघताना मिळालेल्या माहितीनुसार 15 पंजाब बटालियनचे सुभेदार मेजर साहेब आज निवृत्त होणार असल्याने त्यांना द्यावयाचा निरोप समारंभ दिवसा उजेडी म्हणजेच सूर्यास्तापूर्वीच उरकायच्या सूचना होत्या.
पंजाब बटालियनच्या दोन कंपन्या सतलज नदीच्या पलीकडे होत्या, तर बाकी बटालियन पुलाच्या अलीकडे होती. सुभेदार मेजर साहेबांचा निरोप समारंभ बटालियनच्या मुख्यालयात म्हणजे पुलाच्या अलीकडे होणार होता. प्रदीर्घ सेवेनंतर जवानांपासून सुभेदार मेजर या पदापर्यंत पोचून निवृत्त होणाऱ्या एका महत्त्वाच्या हुद्देदाराच्या निरोप समारंभासाठी, ज्यांनी आपल्या सेवेचा बहुतेक काळ याच युनिटच्या सेवेत दिला होता. पुलाकडे असलेल्या कंपन्यांचे काही जवानसुद्धा या समारंभासाठी मागे येणार होते. अर्थात शत्रूसमोरच्या खंदकात पुरेसे सैनिक ठेवून अधिकच्या लोकांना दिवसा उजेडीच काही तासांसाठीच मागे पाठवले जाणार होते. वरील परिस्थितीची जाणीव असलेल्या कॅप्टन मथारूंनी ॲक्सेलरेटरवर आपला पाय अधिक दाबत गाडीचा वेग वाढवला. निदान आपण तरी अशा परिस्थितीत पुढच्या कंपनीसोबत हजर राहणे आवश्यक आहे, असेच कॅप्टन मथारूंना वाटले. वाघा बॉर्डरवर दोन्ही देशांचे झेंडे एकमेकांना क्रॉस करत खाली येत होते जमिनीवर होणाऱ्या हस्तांतरणासाठी. आणि त्याचवेळी टँकच्या हालचालींचा आवाज होऊ नये म्हणून अगदी वाघा पोस्टच्या जवळ टँक कॅरियरने आणलेले रणगाडे पाकिस्तानने टँक कॅरियरवरून उतरवायला सुरुवात केली होती. दोन्ही देशांचे झेंडे जमिनीवर अदलाबदली झाल्याबरोबर पाकिस्तानी रणगाडे आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून भारतीय हद्दीत घुसले व त्यांनी फिरोजपूरच्या दिशेने कूच सुरू केली. कॅप्टन मथारू हुसेनीवाला पुलावर पोचायच्या सुमारासच बटालियन मुख्यालयाला पाकिस्तानी लढाऊ विमानांनी भारतीय सीमेजवळील सैनिक विमानतळावर केलेल्या हल्ल्याची बातमी पोहोचली होती. निरोप समारंभाच्या बडाखान्याचा कार्यक्रम आटोपता घेत समारंभासाठी पुलाच्या अलीकडे आलेले सैनिक तातडीने परत आपापल्या जागी रवाना झाले. अर्धा पूल पार करेपर्यंत कॅप्टन मथारूंना पुलावरून आपल्या दिशेने येणारे रणगाडे दिसले. सर्वसाधारणपणे रणगाड्यावरील तोफ ही शत्रूच्या दिशेने ठेवण्याची प्रथा असते. येणाऱ्या रणगाड्यांच्या तोफा पाकिस्तानकडे तोंड करून असल्याने कॅप्टन मथारू विचारात पडले. सकाळी फिरोजपूरला जायला निघेपर्यंत आपल्या रणगाड्यांच्या हालचालींची काहीच माहिती नव्हती. मग हे रणगाडे आता आले कुठून? विचारांचे चक्र जोरात चालू होते, पण तोपर्यंत त्यांची जीप पहिल्या रणगाड्याला पार करून चुकली होती. रणगाड्यांची लांब लचक रांग समोरून पुढे सरकताना दिसत होती, पण कोणीच रणगाड्यात उभे राहून बाहेर निरीक्षण करताना दिसत नव्हते. काहीतरी चुकल्यासारखे वाटू लागले होते. मनात शंकेची पाल चुकचुकली. आणखी थोडं बारकाईनं पाहताच कॅप्टन मथारूंच्या लक्षात आलं, दगा दगा झाला होता. हे नक्कीच पाकिस्तानी रणगाडे होते. त्यांचा मागे बसला ड्रायव्हर पण सुरुवातीला थोडा संभ्रमात होता, पण तो सुद्धा दबक्या आवाजात ओरडला, साहबजी, दुश्मन, ये तो दुश्मन के टँक लगते हैं. कॅप्टन मथारूंनी गाडीचा ॲक्सिलरेटर तळापर्यंत दाबला. गाडीने अचानक वाऱ्याशी स्पर्धा सुरू केली. आता एकच ध्यास होता, लवकरात लवकर आपल्या पोझिशनवर पोहोचणे. आपल्या पोझिशनवर पोहोचल्याशिवाय तर काहीच करता येणार नाही. आपली डिफेन्स पोझिशन तर शत्रूच्या पोटात गेल्याचे दिसत होते. शत्रू तर आत घुसून फिरोजपूरच्या दिशेने कूच करीत होता. गाडीचा वेग वाढला तसे वाढणाऱ्या अंधाराबरोबर पाकिस्तानी रणगाडे सटासट नजरेसमोरून मागे पडत होते. फिरोजपूरचा रस्ता तर पुढे सरळ दिल्लीला पोहोचतो. आता तर शत्रूच्या पोटात घुसून शत्रूचा कोथळाच बाहेर काढणे आवश्यक होते. आता आपण शत्रूच्या पोटात एकटे शिरत असल्याची संपूर्ण कल्पना असताना आणखी कोणते विचार मनात येऊ शकतील? वाहेगुरुजी, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. हुसैनीवाला ब्रिज पार करत कॅप्टन मथारूने आपली गाडी आपल्या ओपीवर तोफखान्याची ऑब्झर्वेशन पोस्टवर घेतली. त्यांचा सहाय्यक टेक्निकल असिस्टंट आणि वायरलेस सेट ऑपरेटर दोघेही तोफांचा फायर मागत होते. पण अधिकृतपणे लढाई घोषित झालेली नसताना एखाद्या अधिकाऱ्याच्या मागणीशिवाय किंवा हुकुमाशिवाय केवळ टेक्निकल असिस्टंट किंवा वायरलेस सेट ऑपरेटर यांच्या मागणीवरून आंतरराष्ट्रीय सरहद्दीपलीकडे दुसऱ्या देशावर तोफा डागण्याचे काम गन पोझिशन ऑफिसर करूच शकत नव्हता. कॅप्टन मथारूने समक्ष पाहिलेली प्रत्यक्ष परिस्थिती कळवताच भारतीय तोफा धडाडून आग ओकू लागल्या पुढे मुसंडी मारणाऱ्या पाकिस्तानी सैन्यावर. सतलज नदीच्या काठावर युद्ध पेटले होते आणि सतलज नदीचे पात्र परत एकदा लाल होत होते रक्ताच्या पाटाने. आता सुरुवात तर झालीच होती. या ठिकाणी भारतीय सीमा जरी हुसेनीवाला ब्रिजच्या पुढे काही किलोमीटर अंतरावर होती, लढाईच्या दृष्टीने शत्रूला रोखून धरण्यासाठी आवश्यक मुख्य डिफेन्ससाठी सुरक्षित जागा मात्र सतलज नदीचे विस्तृत पात्रच होते. आणि म्हणूनच पाकिस्तान चाल करून आल्यास त्यांना अडवण्यासाठी आपली या भागातील मुख्य संरक्षण रचना या महत्त्वाचा हुसेनीवाला पुलाच्या पुढे मागे लावण्यात आली होती. अर्थात मुख्य डिफेन्स अलीकडे तर जुजबी व्यवस्था पलीकडे होती. शत्रूचा रेटा वाढल्यास पुढच्या सैन्याने नदीच्या अलीकडे येऊन मुख्य संरक्षण व्यवस्था मजबूत करून शत्रूला रोखून धरावयाचे होते व कोणत्याही परिस्थितीत शत्रूला सतलज पार करून द्यायची नव्हती. आणि म्हणूनच या पुलाच्या संरक्षणाची जबाबदारी 15 पंजाब बटालियनवर होती. 3 डिसेंबर या युद्धाच्या पहिल्याच दिवशी पाकिस्तानी रणगाडे आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून आत घुसले होते आणि ते थेट सतलजच्या काठावरच येऊन पोहोचले. कारण त्यांच्या सर्वोच्च कमांडरच्या अत्यंत महत्त्वाकांक्षी प्लॅनप्रमाणे त्यांना दुसऱ्या दिवशीच्या सकाळचा नाश्ता अमृतसर येथे तर दुपारचे लंच दिल्लीतच घ्यायचे होते.
कॅप्टन मथारूने आपल्याकडून शर्तीचे प्रयत्न केले होते, परंतु मोठ्या संख्येने रणगाड्यासह चाल करून आलेला शत्रू भारी पडू लागला. मोठ्या संख्येने चाल करून आलेल्या पाकिस्तानी सेनेने आपल्या तुटपुंज्या सतलज नदी पलीकडच्या सेनेला रेटत नदीच्या पात्रामुळे कोंडीत पकडले होते. शत्रू चहूबाजूने दिसत होता आणि तशाही परिस्थितीत नदीच्या पात्राकडे रेटले जात असताना कॅप्टन मथारू चौफेर आपल्या तोफांचा मारा करीत होते. पुलावर लागलेली पाकिस्तानी रणगाड्यांची रांग रोरावत दिल्लीला जवळ करण्याची घाई करीत होती. पुलाचे शेवटचे टोक आता त्यांच्या नजरेच्या टप्प्यात होते. काही मिनिटांचेच अंतर राहिले होते. तो अत्यंत महत्त्वाचा रेल्वे लाईन सकटचा विस्तृत पूल पूर्णपणे त्यांच्या ताब्यात येण्यासाठी आता थोडेच अंतर राहिले होते. त्या लांब लचक पुलाच्या शेवटच्या 2-3 कमानीच पार करायच्या होत्या. जेमतेम 200 मीटरचे अंतर बाकी राहिले असेल आणि अचानक सगळा परिसर सूर्यप्रकाशासारखा लख्ख प्रकाशाने उजळून निघाला. सगळा आसमंत एका प्रचंड आवाजाने हादरला. स्फोटांची एक प्रचंड मालिका सुरू झाली. पहिल्या स्फोटाच्या प्रचंड धक्क्याने हवेत उचलला गेलेला पाकिस्तानचा बिनीचा रणगाडा वाकडा तिकडा जमिनीवर आदळत नियंत्रण नसल्यासारखा सैरभैर धावू लागला. चालकाला अचानक समोर खोलवर सतलज नदीचे पात्र दिसू लागले. मधला पुलाचा भाग अचानक गायबच झाला होता. पहिल्या रणगाड्याने अचानक करकचून दाबल्या ब्रेकमुळे वेगाने आक्रमण करणारे मागील रणगाडे एकमेकावर आदळले होते. स्फोटाने आकाशात उडाले पुलाचे तुकडे वेगाने जमिनीकडे परतत होते. सकाळचा नाश्ता अमृतसरला करायच्या इराद्याने निघाले पाकिस्तानी रणगाडे सतलजचा दुसरा किनारा गाठू शकले नव्हते. भारतीय सेनेने अशा आपत्कालीन स्थितीसाठी शेवटचा सुरक्षेचा उपाय म्हणून पुलाच्या शेवटच्या 2 कमानी सोडून एका कमानीला लावून ठेवल्या स्फोटकांचा स्फोट घडवून आणून पाकिस्तानचे आक्रमण थोपवले होते. या पुलापासून भारताची राजधानी दिल्ली जेमतेम 450 किलोमीटर अंतरावरच आहे. पाकिस्तानी रणगाड्यांनी व्यापलेला हुसेनीवाला ब्रिजचा भारताकडील मधला एक सेक्शन स्फोटकांनी उडवल्यानंतर सतलज नदीच्या पश्चिम किनारपट्टीवर निकराची झुंज देणाऱ्या उरल्या सुरल्या पायदळ कंपनीच्या जवानांना परतीचा एकच मार्ग शिल्लक होता आणि तो म्हणजे सतलज नदीचे त्या ठिकाणी असलेले जवळजवळ 1 किलोमीटर रुंदीचे पात्र पोहून पार करत परतणे. कॅप्टन मथारूंनी परतायचा निर्णय घेतल्यानंतर आपल्या वायरलेस सेट ऑपरेटरला त्याच्या पाठीवरचा अवजड वायरलेस सेट नदीत सोडून द्यायला सांगितले, पण तो त्याला तयार होईना. तुसी फायर करते रहो साहब जी, तुसी मेरी चिंता ना करो, मैं सेट ना चिड्डू किसी कीमत पर, मैं आखिर तक गन के साथ कम्युनिकेशन रखूंगा, तुसी बेफिक्र होके चलो साहब जी.
शेवटच्या क्षणापर्यंत शत्रूवर तोफांचा मारा करत करत शेवटी कॅप्टन मथारूने आपल्या 3 सहकाऱ्यांसह परतण्यासाठी सतलजच्या विस्तृत पात्रात उड्या घेतल्या. वेगाने वाहणाऱ्या सतलजच्या पात्रात दोन्हीकडच्या तोफांचे तोफगोळे पडून फुटतच होते. शत्रूच्या गोळीबाराचा मारा पण चालूच होता. कॅप्टन मथारू आपल्या साथीदारांना प्रोत्साहन देत त्यांचा उत्साह वाढवत सतलजच्या वेगवान प्रवाहातून दुसरा किनारा गाठण्याचे पराकाष्ठेचे प्रयत्न करत होते. पाण्याचा वाढता वेग व न संपणारे अंतर, अजून अर्धी सतलज सुद्धा पार झाली नव्हती. वायरलेस सेटचे वजन घेऊन पोहणाऱ्या वायरलेस सेट ऑपरेटरचे प्रचंड दमछाक झाली होती. वायरलेस सेट ऑपरेटरला कॅप्टन मथारू आणि त्यांचे इतर 2 कर्मचारी आलटून पालटून मदत करत होते. पण हळूहळू सर्वांचीच दमछाक होऊ लागली. बराच काळ आपण आहोत तिथेच आहोत असेच वाटू लागले. या वेगाने आपण पलीकडचा किनारा गाठू की नाही याचीच शंका वाटू लागली. नदीच्या मध्यावर पुसून पाण्याच्या वेगामुळे किनाऱ्याकडे जाणे कठीण जात होते. शेवटी कॅप्टन मथारूंनी वजन कमी करण्यासाठी वायरलेस सेट काढून नदीत सोडायचे ठरवले. वायरलेस सेट ऑपरेटरसुद्धा त्यासाठी तयार झाला. पण प्रयत्न करूनही पाण्यात भिजल्या वायरलेस सेटच्या कॅरियरच्या बकलमधून त्यांची पट्टी निघेना. वायरलेस ऑपरेटरच्या शरीरापासून वायरलेस सेट वेगळा करणं जमेना. त्या परिस्थितीतही सगळ्यांनी एक एक दोन दोनदा पट्टा काढायचा प्रयत्न केला, पण काही केला पाण्याने फुगून घट्ट बसला तो पट्टा निघेच ना. बराच वेळ ते आहे तिथेच थांबून वायरलेस सेट वेगळा करायचा प्रयत्न करत होते. आता त्यांच्यावर शत्रूंकडून अंधाधुंद गोळ्यांचा मारा पण होऊ लागला होता. सगळ्यांनी खूप प्रयत्न करून सुद्धा वायरलेस सेट वेगळा करता येत नाही ही बाब सिद्ध झाल्यावर कोणत्याही परिस्थितीत त्या वायरलेस सेट ऑपरेटरला आळीपाळीने मदत करत पैलतीरापर्यंत न्यायचा निर्धारच सगळ्यांनी मिळून केला. पाण्याच्या प्रचंड वेगाने वाहणारा प्रवाह, जवळजवळ 0.75 किलोमीटर रुंदीचे सतलज नदीचे विस्तृत पात्र आणि अंगावरच्या वजनदार युनिफॉर्मवर युद्धाच्या साजामुळे पोहणे खूपच कठीण जात होते. वायरलेस सेटचे वजन घेऊन पोहणाऱ्या जवानाचे अवसान संपत आले. तो इतका थकला होता की त्याचे हात पाय हलेनासेच झाले. हातापायात गोळे आले होते. पलीकडचा किनारा तर अजून खूपच दूर दिसत होता. आपल्या साथीदारांची परिस्थिती सुद्धा तो पाहतच होता. कॅप्टन मथारू सकट सगळेच जण आळीपाळीने त्याला आधार आणि धीर देत पुढे नेत होते. 15 मिनिटांचा कालावधी सुद्धा अनंत काळासारखा वाटत होता. इतका वेळ जाऊन सुद्धा आपण आहोत तिथेच आहोत असे वाटत होते. पलीकडचा किनारा अजून होता तितकाच दूर वाटत होता. आपल्यामुळे आपले साथीदार सुद्धा अडकून पडले आहेत, ते आपल्याला कोणत्याही परिस्थितीत सोडून जाणार नाहीत याची पण त्याला पक्की खात्री होती. जेवढी खात्री त्याला आता आपण हे अंतर पार करू शकणार नाही याची झाली होती.
कॅप्टन मथारू त्याला आधार देण्यासाठी पुढे येताच तो मोठ्या अजिजीने म्हणाला, सर जी मुझे मेरे हाल पे छोड़ दो, तुसी अपनी जान बचाओ, अपनी जान बचाओ, आप लोग निकल जाओ, तुसी आराम नाल पहुंचोगे. तुझे अब मेरे हाथ की मार खानी है, ऐसे कस के लगा दूंगा थप्पड़, नानी याद आएगी. मेरे को मेरा काम सिखा रहा है तू? कॅप्टन मथारूने रागाने त्याला विचारले. याद रखना, हम सब इकट्ठा हो तेरे को साथ लेके ही वापस पहुंचेंगे. सर सलामत तो पगडी 50 या न्यायाने कॅप्टन मथारूने जे एक सैनिक सहसा करणार नाही ते करण्याचे आदेश आपल्या जवानांना दिले. सगळ्यांनी आपली हत्यारं सतलजला अर्पण केली. थोडं हलकं होत नव्या जोमाने ते पुढे सरकू लागले. अंगातील सगळं बळ एकवटून शर्तीने प्रयत्न करत अवजड वायरलेसचे वजन पेलत तो पाण्यावर राहायचा प्रयत्न करीत होता. उरलेले अंतर पार करणे अशक्य असल्याचे त्याच्या लक्षात आले. आपल्या लोढण्यामुळे आपल्या एका अधिकाऱ्याचे आणि दोन साथीदारांचेही जीव धोक्यात आहेत याची मनोमन खात्री झाल्यावर त्याने आपल्या मनाचा निश्चय पक्का केला. तो ओरडला, रब मनु माफ कर दे साहबजी, मनु माफ करना, वाहेगुरु दी सत श्री अकाल, सत श्री अकाल. सगळी शक्ती एकवटून त्याने त्याला आधार देणाऱ्या जवानाला दूर लोटत जोरजोरात हातपाय मारत विरुद्ध दिशेने नदीच्या मध्याकडे जावयास सुरुवात केली. एकदाच मागे वळून पाहिले असताना कॅप्टन मथारू वेगाने आपल्या दिशेने येत आहेत हे पाहिल्यावर त्याने, तुस्सी आगे बढो साहब, मेरे पीछे मत आना, मेरे पीछे मत आना, मनु माफ कर देना म्हणत जोरजोरात हातपाय हलवत पाण्याच्या वर न तरंगता खोल पाण्यात बुडी मारली व तो पाण्याखालीच अदृश्य झाला. बराच वेळ त्याचा ठाव ठिकाणा दिसेना. त्याचा अधीरपणे शोध घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या कॅप्टन मथारू आणि साथीदारांच्या नजरांना थोड्याच वेळात सतलजच्या वेगवान धारेत कधी वर कधी खाली होत लहान होत दूर जाणारा एक गडद हिरवा ठिपका हळूहळू अदृश्य होताना दिसला आणि जड अंतकरणाने आणि निर्धाराने त्यांनी पुढे जायला सुरुवात केली. 171 फील्ड रेजिमेंटच्या या वायरलेस सेट ऑपरेटर बरोबरच 1971च्या युद्धामध्ये हुसेनीवालाच्या सरहद्दीवर 15 पंजाब बटालियनचे एकूण 2 अधिकारी आणि 53 इतर शहीद झाले होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. जय हिंद, जय हिंद की सेना. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.